आपल्या रोजच्या धावपळीत चेहऱ्याचा ग्लो कुठेतरी गायबच होऊन जातो. कॉलेज असेल, ऑफिस असेल किंवा घरामध्ये काम करताना थकव्यामुळे आपला चेहरा निस्तेज दिसायला लागतो. तुम्हालाही हाच प्रश्न पडतो ना? पण आता या समस्येवर एक सोपा घरगुती आणि शंभर टक्के प्रभावी उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फक्त घरातल्या चार गोष्टीच वापरून तुमचा चेहरा पुन्हा एकदा असा चमकेल की सगळेजण विचारतील की कोणता फेशियल केलाय. तर चला आज आपण एक असा फेस पॅक बनवणार आहोत जो तुमच्या त्वचेला खोलवर पोषण देतो, ज्यामुळे तुमचा चेहरा केवळ स्वच्छच होत नाही तर नैसर्गिकरित्या सुंदर आणि निरोगी सुद्धा दिसायला लागतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपल्याला पहिली गोष्ट इथे लागणार आहे आजच्या फेस पॅकसाठी, ती म्हणजे तांदळाचं पीठ. तुमच्याकडे तांदळाचं तयार पीठ असेल कुठल्याही ह्याचं तर ते तुम्ही वापरू शकता, नसेल तर आपले रेग्युलरचे जे काही तांदूळ आहेत तर ते मिक्सरला बारीक करून घ्यायचे आणि ते पीठ व्यवस्थित आपल्याला चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. खूप जाडं भरडं सुद्धा पीठ आपल्याला घ्यायचं नाही. तर आता तांदळाचं पीठ हे स्वयंपाकासाठीच नाही तर आपल्या त्वचेसाठी एक जादूसारखं काम करतं, कारण ते एक नैसर्गिक एक्सफोलिएटर म्हणून काम करतं. तांदळाचे जे बारीक कण असतात त्याच्यामुळे आपल्या त्वचेवरील मृत पेशी म्हणजेच डेड स्किन काढण्यासाठी मदत होते आणि यामुळे आपली त्वचा ना अगदी मुलायम चमकदार होते. जर तुम्ही रेग्युलरली तांदळाच्या पिठाचा जर वापर करत असाल तर काही दिवसानंतर तुम्हाला तुमच्या त्वचेच्या रंगामध्ये फरक दिसेल, तुमचा रंग उजळायला लागतो आणि चेहऱ्यावरचे जे काही डागधब्बे असतील तर ते सुद्धा कमी होण्यासाठी मदत होते. तर चला आता पुढचा घटक आपल्याला घ्यायचा आहे ते म्हणजे हळद. हळद आता ही सौंदर्य आणि आरोग्याच्या बाबतीत अगदी विश्वासार्ह आणि खूप जुनी आहे. आपल्या चेहऱ्यावरचा काळपटपणा, पिगमेंटेशन किंवा उन्हामुळे जर काही टॅनिंग आलेलं असेल तर ते कमी करण्यासाठी ना हळद खूप जास्त मदत करते. आता हळदीमध्ये ना अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असल्यामुळे ना आपल्या त्वचेवर येणारे पिंपल्स किंवा जर मुरूम आपल्या स्किनवर वगैरे येत असेल तर त्यासाठी ना प्रतिबंध होतो आणि हळद आपल्या त्वचेला नैसर्गिक चमक देते, ज्यामुळे तुमचा चेहरा नेहमी ताजा तवाना आणि फ्रेश टवटवीत दिसायला लागतो. आता तिसरी घटक आपल्याला इथं घ्यायचा आहे ते म्हणजे कच्चं दूध. दररोज आपल्या घरी दूध येतं, त्यातलं थोडंसं दूध आपण आपल्या चेहऱ्यासाठी काढून ठेवायचं, जेणेकरून आपल्याकडे ह्या गोष्टी अवेलेबल असेल तर आपण कुठला तरी एखादा घरगुती उपाय आपल्या केसांसाठी किंवा चेहऱ्यासाठी करू शकतो. तर तुमच्याकडे कच्चं दूध तुम्ही ठेवलं नसेल तर रेग्युलरचं जे काही दूध असेल तर ते तुम्ही इथं वापरू शकता, कारण दुधामध्ये असतं लॅक्टिक ॲसिड जे त्वचेला आतून मॉइश्चराईज करतं आणि आपल्या त्वचेचा कोरडेपणा आहे तर तो कमी करण्यासाठी मदत करतो. आता दूध जे आहे ना ते आपल्या त्वचेवरची घाण असेल, धूळ मिट्टी असेल, एक्सेस ऑइल असेल तर हे सगळं काढून काढ टाकण्यासाठी मदतसुद्धा करतं.
आता दुधानंतर इथं तुम्ही बघितलं मी दूध इथं ॲड करून व्यवस्थित अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. अशा पद्धतीनं जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय त्या स्टेप आपल्याला फॉलो करायच्या आहेत. आता त्याच्यानंतर पुढचा घटक इथे आपल्याला ॲड करायचा आहे तो म्हणजे मध. तुम्ही हा जे घटक मी इथे ॲड केलेले आहेत हे प्रत्येक घटक त्यापैकी जे तुम्हाला सूट होतात तेच तुम्ही ॲड करू शकता. आता बऱ्याच जणांना मधाची ॲलर्जी असते, जर तुमच्या स्किनला मध सूट होत नसेल तर तुम्ही ते स्किप केलं तरीसुद्धा चालेल. आता तुमच्या स्किनला कुठली गोष्ट सूट होते की नाही तर त्यासाठी काय करायचं, आता सपोज तुम्ही हा फेस पॅक तयार केलेला आहे तर तो आपल्या कानाच्या मागे किंवा हातावर थोडा वेळ लावून ठेवायचा आणि त्यानंतर जर तुम्हाला काही रॅशेस आले किंवा खाज वगैरे आली याचा अर्थ हे घटक तुमच्यासाठी सूट होत नाही, तर प्लीज अशा कुठलाही घटक तुम्ही तुमच्या स्किनवर किंवा केसांवरती अप्लाय करू नका ज्याच्यामुळे तुम्हाला काहीतरी रिॲक्शन फील होत असेल. तर चला आता इथं मी मधसुद्धा ॲड केलेला आहे. आता मधमुळे काय होतं, आपल्या चेहऱ्यावरच्या ज्या रेषा किंवा वाढत्या वयाच्या खुणा सुरकुत्या दिसायला लागतात, तर मध वापरल्यामुळे त्या कमी होण्यासाठी मदत होते आणि त्यामुळे मी हल्ली मधसुद्धा माझ्या ज्या घरगुती उपायांमध्ये ॲड करून ठेवलेला आहे आणि मधामुळे आपली स्किन ड्रायसुद्धा होत नाही. तर चला आता हा जो फेस पॅक आहे तो व्यवस्थित मी मिक्स करून तयार करून घेतलेला आहे आणि आता हा फेस पॅक आपल्याला आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचा आहे. कुठलाही फेस पॅक वगैरे अप्लाय करण्यापूर्वी जसं मी नेहमी सांगते आपला चेहरा व्यवस्थित पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. आता मी इथं नॉर्मल पाण्यानेच माझा चेहरा धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर ना हा तयार केलेला जो फेस पॅक आहे तो माझ्या चेहऱ्यावरती व्यवस्थित अप्लाय करते. आता फेस पॅकची कन्सिस्टन्सी तुम्ही बघताय अशा पद्धतीनं आहे जी की चेहऱ्यावर व्यवस्थित बसते आणि त्यामुळे आपल्या चेहऱ्याला एकदम जास्त टाईटनेट सुद्धा होत नाही, कारण खूप लिक्विड सुद्धा केलं तर ते चेहऱ्यावरती अप्लाय करता येत नाही आणि खूप घट्ट जर केलं तरी सुद्धा ते चेहऱ्यावर व्यवस्थित अप्लाय करता येत नाही. तर अशा पद्धतीनं हा फेस पॅक आहे तर तो चेहऱ्यावर, मानेवर, आपल्या हातापायांवर जर शिल्लक राहिला तर तो सुद्धा वापरू शकतो. अजिबात वाया घालवायचा नाही, कारण हे सगळे घटक आपण बाहेरून विकत आणलेले असतात आणि अगदी थोडक्या थोडक्या पद्धतीनं आपण त्याचा वापर केला तर भरपूर दिवस आपल्याला या गोष्टी आपल्या स्किन केअरसाठी वापरता येतात. तर अशा पद्धतीनं एक सिंगल लेअर मी माझ्या चेहऱ्यावरती आता अप्लाय केलेली आहे. मानेवरती सुद्धा व्यवस्थित अप्लाय करायचा आहे आणि पंधरा ते वीस मिनिटं हा जो फेस पॅक आहे तर तो चेहऱ्यावरती छान पद्धतीनं सुकू द्यायचा आहे. आता डोळ्यांभोवती वगैरे लावताना तुम्ही व्यवस्थित काळजी घेऊन लावा. जर तुम्हाला नसेल जमत तर डोळ्यांभोवती वगैरे लावायचं नाही, कारण ते डोळ्यात गेलं तर मग आपल्या डोळ्यांना आग खूप जास्त होते, डोळ्यातून पाणी यायला लागतं. तर आता थोडासा शिल्लक राहिला होता म्हणून मी माझ्या हातांवर सुद्धा अप्लाय केला, कारण आपले हातसुद्धा बऱ्यापैकी आपण साबणामध्ये पाण्यामध्ये काम करतो त्याच्यामुळे ड्राय झालेले असतात, स्किन खराब व्हायला लागते हाताची सुद्धा आणि हात आपले लगेच एक्सपोज सुद्धा होतात प्रत्येक कामामध्ये वगैरे. तर त्यासाठी चेहऱ्याबरोबर शक्य तितकी आपली हातांची सुद्धा काळजी घ्यायची. आता व्यवस्थित मी हातावर आणि चेहऱ्यावर मानेवर अप्लाय केलेलं आहे. आता जसं मी आधी सांगितलं पंधरा ते वीस मिनिटं हे मी व्यवस्थित ड्राय होऊन देणार आहे आणि त्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. आता पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत. पंधरा ते वीस मिनिटानंतर बघू शकता तुम्ही इथं व्यवस्थित तो ड्राय झालेला आहे आणि ड्राय झालेला असल्यामुळे काय होतं, आपल्या चेहऱ्यावर जर बारीक बारीक केससुद्धा यायला लागले असतील तर एक्स्ट्रा आपल्याला हेअर रिमूव्हिंग क्रीम वापरायची काहीही गरज नाही. अशा पद्धतीचे जे फेस पॅक असतात त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरची जी काही बारीक लव असते किंवा छोटे छोटे केस आपल्या चेहऱ्यावरती येतात तर ते सुद्धा रिमूव्ह होण्यासाठी मदत होते. तर अशा पद्धतीनं ना मी अगोदर पाणी न लावता व्यवस्थित जो फेस पॅक आहे तोच व्यवस्थित आपल्या स्किनवरती मी व्यवस्थित त्याला मसाज करून घेते, जेणेकरून छोटे मोठी जी काही चेहऱ्यावर लव आलेली असते तर ते निघून जायला मदत होते. तर बघू शकता हलक्या हाताने अगदी आपल्याला मसाज करायचा आहे, कारण आपण त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, त्याच्यामुळे ते तांदळाचं पीठ चिकट असतं आणि खूप जोरात जर मसाज केला तर आपल्या स्किनला ॲलर्जी होऊ शकते. आता त्यानंतर ना पाच ते दहा मिनिटं हलक्या हाताने मसाज केल्यानंतर थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्या चेहऱ्यावर व्यवस्थित चेहरा पाण्याने थोडासा ओला करायचा. आता चेहऱ्याला थोडा वेळ मसाज करायचा. मसाज केल्यामुळे काय होतं, एकतर आपल्या जे काही चेहऱ्यावरती डेड स्किन वगैरे असेल ती फेस पॅक लावल्यानंतर रिमूव्ह होण्यासाठी मदत होते आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. ब्लड सर्क्युलेशन जर चांगलं झालं तर आपली स्किन आतून एकदम ग्लोईंग आणि टवटवीत दिसायला लागते. तर बघू शकता हलक्या हाताने आपल्याला मसाज करून घ्यायचा आहे. तांदळाचं पीठ हे स्क्रबिंगचं सुद्धा खूप चांगलं काम करतं, त्याच्यामुळे आपली डेड स्किन हळूहळू रिमूव्ह होण्यासाठी मदत होते. तर व्यवस्थित चेहऱ्यावरती हातावरती मसाज करून घ्यायचा आहे. तुम्हाला जसं इथं व्हिडिओमध्ये दिसतंय त्या पद्धतीनं तुम्ही इथं मसाज करू शकता. डोळ्यांच्या भोवतीसुद्धा प्रत्येक वेळी मसाज करायचा, जेणेकरून आपल्याला डार्क सर्कलचा प्रॉब्लेम होणार नाही. आता त्यानंतर ना माझ्याकडं हा एक मसाजरसुद्धा आहे, तर त्याने सुद्धा मी मसाज करून घेते, जेणेकरून ना खूप हलकं आणि रिलॅक्स फील होतं. आपण पार्लरमध्ये सुद्धा जातो, अगदी हजारो रुपये खर्च करतो, कशासाठी? रिलॅक्सेशन फील होण्यासाठी. तर सेम तीच प्रोसिजर आपण अशा पद्धतीनं हे जे टूल्स आहेत ते घरी आणून ठेवले तर आपल्याला सुद्धा खूप छान, हां पार्लर इतकं अगदी शंभर टक्के नाही होणार, कारण तिथं दुसरा कोणीतरी जो मसाज करायला असतो आणि आपण अगदी निवांत शांतपणे झोपलेलो असतो, पण अगदी छान आपल्याला रिलॅक्स वाटेल इतकं आपण या गोष्टी जर आपल्या घरगुती आणून ठेवल्या आणि आपल्या हातानं जरी आपण आपल्याला चेहऱ्याला छानपैकी मसाज केली किंवा टॅपिंग केलं तर खूप जास्त आपल्याला रिलॅक्स फील होतं. अशा पद्धतीने मी थोडा वेळ मसाजरने मसाज केलेला आहे, त्यानंतर टॅपिंग केलेलं आहे आणि त्यानंतर थंड पाण्याने चेहरा धुवून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता चेहऱ्यामध्ये किती जास्त फरक दिसतोय. अगोदरचा चेहरासुद्धा तुम्ही बघताय आणि त्यानंतर मी फेस पॅक अप्लाय केल्यानंतरचा चेहरासुद्धा तुम्हाला इथं दिसतोय. खूप छान पद्धतीनं अगदी पहिल्या यूजमध्ये तुम्हाला खूप छान असा रिझल्ट मिळणार आहे. चला, हा होता आपला जादुई फेस पॅक आणि या पे फेस पॅकचा वापर करून तुम्हाला अगदी पार्लरला जायची सुद्धा गरज नाही येणाऱ्या सणासुदीसाठी. तुमच्या चेहऱ्याची चमक आता फक्त तुमच्या हातात आहे, कारण हा उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि तुमच्या चेहऱ्यावर आलेला ग्लो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि सर्वांसोबत शेअर पण करा आणि अशाच आणखी सोप्या सोप्या आणि प्रभावी उपायांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आता हा चेहऱ्याचा जो ग्लो आहे तो व्यवस्थित टिकून राहण्यासाठी, मॉइश्चर चेहऱ्यामध्ये लॉक होण्यासाठी त्यानंतरची पुढची स्टेप आपल्याला करायची आहे ती म्हणजे तुमच्या आवडीचं मॉइश्चरायझर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. आता मी मॉइश्चरायझरच्या ऐवजी इथं गुलाबजल घेतलेलं आहे आणि ग्लिस ग्लिसरीन.
ग्लिसरीन सिंगल फक्त अप्लाय करायचं नाही, कारण ते थोडंसं उष्ण असतं, तर त्यासाठी ते गुलाबजलमध्ये व्यवस्थित अशा पद्धतीनं डायल्यूट करायचं, हातावर व्यवस्थित ते रब करून घ्यायचं आणि मग चेहऱ्याला अप्लाय करायचं. ग्लिसरीनमुळे आपली स्किन छान टवटवीत फ्रेश होण्यासाठी मदत होते. तर त्यासाठी मी हे चेहऱ्यावर व्यवस्थित अप्लाय केलेलं आहे आणि छानपैकी आता रात्रभर चेहरा माझा व्यवस्थित रिलॅक्स होणार आहे, कारण कुठलाही फेस पॅक शक्यतो रात्री लावल्यानंतर आपल्याला त्याचे खूप छान बेनिफिट मिळतात. तर चला आता व्यवस्थित मी छानपैकी तुम्हाला रेडी टू गोचा लुकसुद्धा दाखवते. व्यवस्थित मी ग्लिसरीन वगैरे अप्लाय केलेला आहे. त्यानंतर फक्त लिपस्टिक लावते, त्यानंतर छोटंसं कानातलं घालते आणि एक टिकली लावते, म्हणजे पटकन तुम्हाला अगदी पाच ते दहा मिनिटासाठी सुद्धा तयार होणारा हा लुक व्यवस्थित आहे. आणि तुम्ही येणाऱ्या सणासुदीसाठी अशा पद्धतीनं तुमच्या स्किनची अगदी घरच्या घरी काळजी घेऊ शकता, जेणेकरून येणाऱ्या सणासाठी तुमची स्किन छान रेडी असेल, तुमचा मेकअप वगैरे छान दिसेल आणि ओव्हरऑल तुम्ही सुद्धा खूप छान दिसाल. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला नक्की आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much. Bye bye, take care.